साखर आयुक्तांनी नोटीस बजावल्यानंतर साखर कारखानदार घाबरले नाही. RRC कारवाई केल्यानंतर पैसे देण्याचं नावही कारखाने घेत नाहीत. RRC आदेशाला 2.5 महिने झालेत, मात्र महसूल खाते ही कारवाईचं धाडस करत नाही. खरीप पेरणीची लगबग सुरू असताना कारखाने व विमा कंपनी पैसे देत नसल्यानं शेतकऱ्यांची आर्थिक नाकेबंदी झाली. वर्ष दीड वर्ष जोपासलेला ऊस हा साखर कारखानदार घेऊन गेलेत. तोडणी केल्यापासून वाहतूक करणाऱ्यांनीही शेतकऱ्यांकडून पैसे घेतलेत, तेव्हा ऊस घेऊन गेलेत. ऊसाचे पैसे मात्र शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. सोलापूर जिल्ह्यातील 13 साखर कारखान्यांकडे सरलेल्या हंगामामध्ये जवळपास 134 कोटी रुपये शेतकऱ्यांचे अडकले आहेत. तर शेतकरी हे साखर कार्यालय आणि साखर कारखान्यांवरती हेलपाटे घालत आहेत. ऊस तोडणी करून 5 व 6 महिन्यांचा कालावधी होत असला तरी ऊस उत्पादक पैशासाठी त्रासतो आहे. साखर सहसंचालक व साखर संचालकांनी पैसे देण्यासाठीच्या नोटिसा दिल्यात, मात्र कारखानदारांनी वायदे सांगत वेळ मारून नेली. साखर आयुक्तांनी सुनावणी घेऊन RRC कारवाई केली, मात्र कारवाईचे अधिकारी असलेले महसूल यंत्रणेच्या शेतकऱ्यांना लटकवणाऱ्या साखर कारखानदारांचं काहीही केलेलं नाहीये. विमा कंपनीनं सोलापूर जिल्ह्यातील 5 लाख शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मंजूर केली नाही, तर मंजूर 73,000 शेतकऱ्यांची रक्कमही दिलेली नाही.